हिंगणघाट येथे शिवसेना उबाटा गटाची मोजणी कार्यकर्ता व पदाधिकारी मेळावा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्याचे लक्ष्य नगरपरिषद तसेच जिल्हा परिषदेच्या आगामी निवडणुकाची मोजणी सर्वत्र सुरू झाली आहे त्यासाठीच शिवसेना उबाटा गटासाठी गड मानल्या जाणाऱ्या वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट येथे शिवसेना उभाटा गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले सहसंपर्क प्रमुख सीताराम होते व शिवसेनेचे शी विधानसभा प्रमुख निहाल पांडे यांच्या नेतृत्वात मेळावा घेण्यात आलाय आगामी नगर परिषद व जिल्हा परिषद निवडणुका लक्षात घेता हिंगणघाट येथे शिवसेना उबाटा गट सक्रिय झालाय मेळाव्यात पक्षात सदस्य संद... संख्या वाढविण्यावर भर दिला गेलाय शिवसेना व मनसेच्या युतीच्या व चर्चा वाढल्याने या दोन्ही पक्षात इनकमिंग देखील वाढले आहे शिवसैनिकांशी संवाद साधत एकजुटीने भाजपाला टक्कर देण्याचा निर्धार या मेळाव्यात करण्यात आलाय हे हिंगणघाट विधानसभा क्षेत्रात भाजपचे वर्चस्व असताना टक्का देण्यासाठी शिवसेना उपाटा गटाने एकजुटीने काम करण्याची गरज आहे अभि तो कभी नाही अशी जबाबदारीची परिस्थिती सध्या शिवसैनिकांवर आली आहे त्यामुळे शिवसेना उपाटा गटातील शहरी तसेच ग्रामीण भागातील शिवसैनिक तसेच पदाधिकारी एकत्र येऊन लढा देण्याची गरज सर्वसामान्य शिवसैनिकांमध्ये आहे सहसंपर्क प्रमुख सीताराम भूते यांना सर्वांनी आपसी मतभेद विसरत एकत्र येण्याचे आवाहन केले आहे आम्ही तीन महिन्यापासून मला पद मिळालं उद्धव साहेबांनी माझ्यावर जिम्मेदारी दिली आणि मी त्यांच्या त्या जिम्मेदारीला पुरेपूर जो न्याय द्यायचा आहे तो, तो देत आहे कारण खेड्यापाड्यात जाऊन मी शिवसैनिकाची व नवीन शिवसैनिक यांची गाठ बांधून त्यांना उद्धव साहेबांच्या विचाराला प्रेरित करून शेतकऱ्याविषयी उद्धव साहेबांनी का केलं ज्यावेळेस अडीच वर्ष होते त्यावेळेस कोरोना काळात उद्धव साहेबांनी आपल्याला कसं कुटुंब प्रमुख म्हणून आपल्याला चाहलं आणि आपल्याला लहान मुलासारखं जपलं आणि आज ज्या समजाला सामोर जे नगर परिषद आहे नगरपंचायत आहे जिल्हा परिषद आहे आणि पंचायत समितीचे इलेक्शन आहे या निवडणूकमध्ये मी पक्षासाठी जेवढं पोषक वातावरण होईल तेवढं जिल्ह्यात तयार करेल व पक्षाला माझ्याकडून जास्तीत जास्त जिल्हा परिषद नगरपरिषदा नगरपंचायत पंचायत पंचाय समित्या कशा मिळेल याचा जास्तीत जास्त समजाला मी भर देईल व पक्ष संघटन वाढवण याचे काम करा महाराष्ट्रातील जनतेची इच्छा हे आहे का दोन्ही भाऊ एकत्र लढले पाहिजे आणि जी काही समजा महाराष्ट्राची जनतेची जी समजाला संकल्पना त्यांनी आता सामोर ठेवली आहे मराठी विषयी मराठीवर अत्याचार होत आहे पहिल्या वर्गापासून हिंदी लाद्याचे प्रयत्न चालू आहे आणि आज तो बरं झाला का तो जी आर माग घेतला त्यांना मोठा समजा महागात पडलं असं आमचे जे शिवसैनिक आहे आमचे जे पक्षप्रमुख आहे त्यांनी आम्हाला आदेश हे दिले होते मराठी सर्वप्रथम त्याच्यानंतर सर्व काही शिवसैनिकाला राहिली गोष्ट दोन्ही भावाची दोनही भाऊ एका रक्ताचे आहे एका घरातून जन्म घेतलेला आहे ठीक आहे एक चुलत भाऊ आहे एक सका समजायला एकाच घरातले आहे एका दोन्ही मावशी आहे एकच आहे दोन्ही बहिणी होत्या ते विचारानं मराठीसाठी एक आले आहे भविष्यात पण एक येईल आणि ते दोन्ही एक जर लढले तर महाराष्ट्राचे चित्र वेगळं राहील यात काही वर्धा जिल्ह्यात गावागावात बी एले शाखा प्रमुख सदस्य नोंदणी हे माझी चालू आहे आणि मी माझे जे तालुका प्रमुख आहे समुद्रपूरचे ते माझ्या पाठीशी आहे हिंगणघाट समुद्रपूरचे हिंगणघाट विधानसभेचे संघटक आहे आणि हिंगणघाट तालुका प्रमुख आहे हे सर्व टीम माझी जे टीम आहे ते माझ्या पाठीशी आहे मला जेव्हा बी त्यांना असं कोणतं काम वाटलं किंवा कोणा खेळावर संघटना बांधायची आहे कुठे जर समजा आपल्या शाखा ओपन करायची आहे मला अर्ध्या रात्री फोन करतात मी चालला जातो दिवसातून मी चोवीस घंटे फ्री आहे रात्र दिवस समजा मी पक्षासाठी पक्षाच्या सेवेसाठी से मी तत्पर आहे लवकरच जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपंचायत नगरपालिका हे पूर्ण इलेक्शन लागण्याचे दृश्य वर्धा जिल्ह्यात आहे फॉर्मेशन फॉर्मेशनची तयारी चालू आहे याची आम्हाला माहिती मिळाली आहे मधातच पक्षाची शिवसेना भवन मध्ये मीटिंग झाली तेव्हा सहसंपर्क प्रमुख म्हणून भूते साहेबिंगला उपस्थित होते निवडणुकीची तयारी करण्याचे पक्षांनी आदेश दिले आहे त्याच पार्श्वभूमीवर हे हिंगणघाट विधानसभेचा मेळावा होता आज सैकडो शिवसैनिक गावागावातून या मेळाव्यामध्ये सामील झाले होते आणि शिवसैनिकांमध्ये उत्पूर्त प्रतिसाद आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रत्येक शिवसैनिकाचा मनाचा हे भाव आहे की आम्ही नगरपंचायत नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये नक्कीच भगवा फडकू आणि संजय राऊत साहेबांनी जो आदेश दिला आहे मदत त्यांनी आवाहन केला आहे की सिंहासन खाली करो ठाकरे आरे हे तर हे जनतेच्या मनातही आहे ठाकरे आणि ह्या निवडणुकीमध्ये ते दृश्य दिसणार आहे आजचा मेळावा त्याची सुरुवात होती याच्यानंतर वर्धेतील भव्य मेळावा वर्धा विधानसभेतील लागणार आहे लवकरच